चला नमस्कार मुलींनो आणि महिलांनो, ज्या ज्या महिलांनी किंवा मुलींनी वगैरे महिला व बालविकास विभागामध्ये जी काही भरती निघालेली आहे मुख्यसेविका या पदासाठी अप्लाय वगैरे केलं असेल तर आपण दररोज या ठिकाणी एक एक क्वेश्चन पेपर पाहत आहोत, ज्या ठिकाणी जी केचे प्रश्न वगैरे, पोषण आहार, संगणक वगैरे सगळे प्रश्न आपण पाहत आहोत. तर आजचा हा भाग एकोणतीसाव्या क्रमांकाचा आहे. या अगोदरचे भाग पाहिले नसतील पाहून घ्या, आणि वेळ वगैरे नसेल तर आपण पी डी एफ क्रिएट केलेले आहेत, त्यामुळे ज्यांना हवे असतील त्यांनी माझ्याकडून मिळून घ्या. खाली माझा नंबर आहे. आणि अजून एक महत्त्वाची सूचना, खूप साऱ्या मुलींमध्ये संभ्रम आहे की आपण या ठिकाणी एक टेस्ट सिरीजची वगैरे बॅच जॉईन केलेली आहे, त्याची फार मोठी फीस असं आहे असं विचारात आहे, तर त्याची फीस अडीचशे रुपये आहे, लक्षात असू द्या. काही काहींना पाचशे वगैरे सांगण्यात आली तर ते फेक आहे, ती चुकीची आहे. तर त्याची अडीचशे रुपये फी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास दहा क्वेश्चन पेपर भेटणार आहेत ऑनलाईन स्वरूपामध्ये. त्या पद्धतीच्या प्रश्नांची तुम्ही तयारी वगैरे सुरू करा, ते बॅच वगैरे जॉईन करून घ्या. खाली माझा नंबर आहे, एक लॉग इन I D वगैरे तुम्हाला दिली जाईल, सगळी प्रोसेस तुम्हाला कळेल, पण त्यांची फी अडीचशे रुपये आहे बरं, तर लक्षात असू द्या. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, आणि सगळ्यात अगोदर म्हणजे काय, वही पेन वगैरे घेऊन बसा, तर रोजच्याप्रमाणे इंटरेस्टिंग आपलं लेक्चर आजचं सुद्धा होणार आहे. तर पहा पहिला प्रश्न काय म्हणतो, भारतात अंगणवाड्यांची सुरुवात कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू करण्यात आली? तर हे जे आहे अंगणवाडी ज्या आहेत त्यांची सुरुवात झालेली नाही, लक्षात असू द्या. ते फक्त आणि फक्त I C D S या योजनेची सुरुवात झाली कधी, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये, आणि हेच याच्या अंतर्गत अंगणवाड्या वगैरे स्थापन करण्यात आल्या, सुरू करण्यात आल्या. त्यामुळे हे I C D एसचंच नेमकं काय एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सुरू झालं, म्हणजेच अंगणवाडीची सुरुवातसुद्धा तेव्हाच झाली. परंतु हे कितव्या पंचवार्षिक योजनेतलं आहे, तर हे आहे चौथ्या, म्हणून आपलं उत्तरसुद्धा होईल चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये या ठिकाणी या अंगणवाड्यांची सुरुवात वगैरे झालेली आहे. आता पहिली अंगणवाडी, अंगणवाडी सेविका वगैरे आपण सगळी माहिती पाहिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे काळजीपूर्वक मागचे व्हिडिओ सगळे पाहून घ्या. नेमकं तुम्हाला तर कल्पना वगैरे येऊन जाईल कशा पद्धतीची स्टडी तुम्हाला करावी लागणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, शिवाजी महाराज सॉरी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील सोन्याची नाणी कोणती असं आहे ते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही सोन्याची नाणी होती ती होती होन. आता याच्या मागे एक हिस्ट्री आहे. शिवाजी महाराजांचा या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा होता कुठे, तर लक्षात असू द्या सहा जूनला जवळपास सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये.
कुठे? रायगड या ठिकाणी त्यांचा राज्याभिषेक सोहळा पार पाडला आणि याच राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने जी काही सोन्याची नाणी छापली गेली किंवा काढण्यात आली ती म्हणजे किंवा त्या नाण्यांना नाव वगैरे होतं होन, त्या नाण्यावरी वगैरे शिवाजी महाराजांची काय छायाचित्र वगैरे त्यानंतर वाक्य वगैरे होते, तर लक्षात असू द्या. आता ही शिवराईसुद्धा होती, तर यांच्याच म्हणजेच राज्याभिषेक सोहळ्यानिमित्तच ही काढण्यात आली. परंतु ही जी नाणी होती ती कशाची होती? चांदीची होती, लक्षात असू द्या. आता हे टंका जे आहे ते हे सुद्धा चांदीचं होतं आणि हे मोहर, मोहर नावाचं हे सुद्धा सोन्याचं होतं. बट हे मुघलांच्या काळामध्ये बहुतेक अकबर या राजाने वगैरे सुरू केलं, तर हे मुघलांचे वगैरे राजे होते. आणि हे चांदीचं हे टंका नावाचं कोणी सुरू केलं तर इल्तुमश राजाने, लक्षात असू द्या, इल्तुमश असं काहीतरी नाव आहे. तर या राजाने हे काय चांदीचं नाणं वगैरे सुरू केलेलं आहे. परंतु मेन म्हणजे काय, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा परिपूर्ण इतिहास माहीत असणं आवश्यकच आहे आणि माहीत नसेल तर माहीत करून घ्या, ए टू झेड सगळं इतिहास वाचा, कारण का त्यांच्या जीवनातले जे काही भाग आहेत सगळ्यात महत्त्वाचे, आणि हे जे सगळ्यात महत्त्वाचे आपल्या महाराष्ट्राच्या हिस्ट्रीतील घटना म्हणजे कोणती, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. तर लक्षात असू द्या हा कधी झाला. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, आत्ता रिसेंटली तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा या रायगडावर पार पडलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये, तर नोट डाऊन करून घ्या. तर अशी ही माहिती आहे, तर सगळी माहिती तुम्ही काढा, रिसर्च करा. आणि अजून एक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे यांच्या त्या राज्याभिषेक सोहळ्यावर बुद्धभूषण नावाचा ग्रंथसुद्धा लिहिण्यात आला, ते आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर काही चुकी वगैरे वाटत असेल किंवा काही समस्या असेल नक्की कमेंट करा, सगळ्यांना मी उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे काळजी करू नका की माझं चुकीचं असेल किंवा सरच बरोबर असतील, त्या भ्रमात नका राहू. सगळी जी काही तुमच्या मनामध्ये डाऊट वगैरे असतील ते सगळे मला विचारा, मी सगळी माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. वळा पुढच्या प्रश्नाकडे पहा. मानवी शरीरातील धमनी हे कोणत्या प्रकारचं रक्तवहन करते? आता स्पेसिफिकली आपल्या मानवी शरीरामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोनच रक्तवाहिन्या आहेत, बाकी सगळे बाहेर छोटे मोठे आहेत, बट दोन रक्तवाहिन्या आहेत, एक म्हणजे धमनी आणि दुसरी म्हणजे शिरा किंवा नीला. आता ही जी धमनी असते ती काय करते, ऑक्सिजनयुक्त रक्त, हे हृदय समजा, तर हृदयाकडून काय अवयवांना पोहोचविण्याचं काम कोण करते, ही धमनी रक्तवाहिनी करते. आत्ता हे अवयवांचं कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त हृदयाकडं नेण्याचं काम कोण करतं, तर नीला किंवा शिरा.
या रक्तवाहिनी म्हणजे हे कार्बन डायऑक्साईड युक्त वगैरे असतात, जे की शुद्धीकरणाकडे शुद्धीकरणासाठी हृदयाकडे नेत असतात. तर या दोन रक्तवाहिन्या लक्षात ठेवा. आणि अजून एक, मानवी शरीरातील हृदयाचं वजन किती असतं तर दोनशे पन्नास ग्राम ते तीनशे पन्नास ग्रॅम एवढं वजन आपल्या कशाचं हृदयाचं वगैरे असतं. तर आपलं मानवी हृदय चार कप्पे याच्यामध्ये बनलेलं आहे, जे की डावं अलिंद, उजवं अलिंद, त्यानंतर डावे निलय, उजवे निलय, हे लक्षात असू द्या. बाकी सगळं आपण पाहिलेलं आहे, लांब पेशी, छोटी पेशी, त्यानंतर सगळ्यात मोठी ग्रंथी, छोटी ग्रंथी, मोठं हाड, छोटं हाड, हे सगळी माहिती आपण पाहिलेली आहे. तर लक्षात असू द्या, महत्त्वाचे महत्त्वाचे. आणि एक ऑलमोस्ट सांगायचं झालं, एक महत्त्वाचं काय असं म्हणतात की आपलं जे हृदय असतं ते आपल्या मुठीमध्ये म्हणजे मुठी एवढं मावेल एवढं असतं, लक्षात असू द्या. तर लक्षात असू द्या. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील जे काही करो या मरो हा नारा कोणी दिला, तर हा जो नारा आहे तो महात्मा गांधीजींनी दिला. आणि हे कुठे दिला, कसं दिला, लक्षात असू द्या. हे महात्मा गांधीजींनी दिलं जेव्हा, कधी दिलं तर आठ ऑगस्टमध्ये, हे डेट वगैरे लिहून घ्या, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसमध्ये जेव्हा बॉम्बे बॉम्बे येथं काय आपल्या काँग्रेस पक्षाचं अधिवेशन वगैरे भरलं होतं, तर त्या अधिवेशनामध्ये हे करो या मरो नावाचा नारा वगैरे उदयास आला. आणि अजून एक आहे ब्रिटिशांचा नारा, कोणता, फोडा आणि राज्य करा. यावर प्रश्न तुम्हाला दिसेल, फोडा आणि राज्य करा हे कोणाचं वगैरे आहे. त्यानंतर हे आता सगळं आपण पाहिलं, पंडित जवाहरलाल नेहरूबद्दल माहिती पाहिली, त्यानंतर लाला लजपतराय यांच्याबद्दल सुद्धा पाहिली, बिपिनचंद्र पालबद्दल यांच्याबद्दल सुद्धा पाहिली. जे महत्त्वाचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत किंवा नेते आहेत, समाजसुधारक आहेत किंवा महत्त्वाचे महत्त्वाचे राजे आहेत, त्या सगळ्यांची माहिती आपण हळूहळू कव्हर करत जाणार आहोत, त्यामुळे काळजी करू नका. आणि अशा पद्धतीच्या प्रॅक्टिसमध्ये राहा तुम्ही. क्रॅक वगैरे करायचे असेल तर ऑलमोस्ट जवळपास सेवन्टी टू एटी पर्सेंट मुला मुलींची या ठिकाणी महिलांची ही पहिलीच एक्झाम आहे, त्यामुळे गोंधळून जाऊ नका. जेवढं तुमच्यानं शक्य होणार आहे तेवढंच करा, परंतु अप टू डेट एकदम डीपमध्ये करा, फक्त वरवर वाचून पळू नका. नेमकं काय आपण पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जी काही सोन्याची नाणी होती ती का छापण्यात आली, कधी काढली, त्याच्यासोबत दुसरी नाणी कोणती होती, परत राज्याभिषेक सोहळ्याचा संबंध आत्ताच्या युगाशी आपण लावला. तर अशा पद्धतीची स्टडी जेव्हा तुम्ही करसाल ना तेव्हा तुम्हाला या ठिकाणी निश्चितच यश मिळणार आहे. तर तशा पद्धतीची स्टडी करा. आता हे सगळे भाग आपले झालेले आहेत म्हणून मी स्किप करत आहे. तर बाकी भारताच्या किंवा भारतात कोणत्या खनिजाच्या उत्पादनात महाराष्ट्र अग्रेसर आहे. आता पहा, भारत भारतामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र सगळ्या खनिज संपत्तीच्या बाबतीत कितव्या क्रमांकावर आहे? तर लक्षात असू द्या, हा अकराव्या क्रमांकावर आहे. आता याचं उत्तर नाही सांगितलं, तर उत्तर लक्षात ठेवून घ्या. हे कायनाईट, हे जे कायनाईट आहे याच्यामध्ये महाराष्ट्र हे संपूर्ण राज्यामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये अग्रेसर आहे किंवा पहिलं स्थान आपल्या महाराष्ट्राचं आहे. परंतु संपूर्ण खनिज संपत्तीच्या बाबतीत महाराष्ट्राचा अकरावा क्रमांक लागतो सगळ्या भारतामध्ये. आणि जे काही आता समजा भारतामध्ये एकूण शंभर टक्के खनिज उत्पादन होतं सगळ्या राज्यांचं वगैरे पकडून, तर त्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्राचा हिस्सा किती असतो? चार टक्के शून्य तीन पॉईंट एवढं जे हिस्सा आहे तो काय आपल्या महाराष्ट्र राज्याच्या खनिज संपत्तीतून जाणार असतो किंवा त्याची हिस्सेदारी आहे. आता आपल्या जवळपास अकरा सॉरी जे छत्तीस जिल्हे आहेत त्यापैकी जवळपास फक्त आणि फक्त अकरा ते बारा जिल्ह्यांमध्ये जास्तीत जास्त खनिज संपत्ती आढळून येते, त्यामुळे कमी प्रमाण वगैरे दिसून येतं. आणि सगळ्यांना माहीत आहे भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी महाराष्ट्राने जे काही नऊ पॉईंट तीन टक्के एवढी क्षेत्र वगैरे व्यापलं. आता या सगळ्या क्षेत्रामध्ये किंवा ओव्हरऑल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या भारत सॉरी महाराष्ट्राच्या जे काही क्षेत्र आहे म्हणजे केवढं जवळपास फक्त आणि फक्त बारा टक्के तेहतीस पॉईंट एवढंच क्षेत्र खनिज संपत्तीने संपन्न आहे. बाकी सगळ्या ठिकाणी थोडंफार खनिज संपत्ती वगैरे आढळते, परंतु सर्व गुण संपन्न किंवा सर्वसंपन्न असणारा क्षेत्र केवढा आहे तर तेरा पॉईंट तेहतीस टक्के. तर लक्षात असू द्या, हे कॉन्सेप्ट आहे सगळे क्लिअर करून ठेवा. त्यानंतर पृथ्वीवरील सर्वात जास्त आढळणारा दुसरा घटक म्हटलेला आहे, पहिला म्हटलेला नाहीये तर दुसरा घटक म्हटलेला आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर दुसरा घटक हा सिलिकॉन आहे. पहिला घटक हे ऑक्सिजन येतं. स-, आता वायूमध्ये जर पाहिलं तर नायट्रोजन हा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात घटक किंवा वायू वगैरे आढळतो, लक्षात असू द्या. परंतु या नायट्रोजनचं प्रमाण वगैरे किती आहे? अठ्याहत्तर टक्के आहे. ऑक्सिजनच्या बाबतीत विचार केला तर एकवीस टक्केचं प्रमाण या ठिकाणी आपल्या पृथ्वीच्या वातावरणामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये आहे. बाकी सगळे छोटे मोठे वायू एक टक्के वगैरे आढळतात. आत्ता विचार केला हे सिलिकॉन वगैरे तर हे धातू वगैरे दुसऱ्या क्रमांकाचा आढळतो. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, याचा शोध वगैरे कुणी लावला, एवढं काय डीप येत नाही, बट लक्षात असू द्या, एक तुम्हाला कुठे ना कुठे उपयोगी पडेल. तर याचं शोध वगैरे जोम जेकब या शास्त्रज्ञाने वगैरे लावला. जवळपास कधी लावला हे अठराशे चोवीसमध्ये याचा शोध वगैरे लागलेला आहे सिलिकॉन धातूचं, जे की दुसऱ्या क्रमांकावर वगैरे आढळतं आपल्या पृथ्वीतलावर, लक्षात असू द्या. त्यानंतर हॅलेचा धूमकेतू सर्वसाधारणपणे किती वर्षात दिसतो? तर हॅलेचा जो काही धूमकेतू आहे तो मिनिमम किंवा जवळपास शहात्तर वर्षांनी दिसत असतो. आता लास्ट माग मगाशी जो आहे तो जवळपास एकोणीसशे शहाऐंशीमध्ये दिसलेला होता आणि आत्ता परत केव्हा दिसणार आहे? दोन हजार एकसष्टमध्ये. आता छोटे मोठे आतमधले येत असतात धूमकेतू वगैरे, परंतु एक ॲज it is हॅलेचा धूमकेतू नावाचा हा एक वेगळा धूमकेतू विशेष, जो की शहात्तर वर्षांनी दरवर्षी म्हणजे दर शहात्तर वर्षांनी दिसत असतो. आता या हॅलेचा धूमकेतूचा शोध वगैरे कोणी लावला? तर जवळपास हा जो धूमकेतू आहे तो याचा शोध वगैरे सतराशे अठ्ठावन्नमध्ये लागलेला आहे आणि एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सर्वप्रथम आपणास दिसलेला आहे किंवा निदर्शनास आलेला आहे. आता आत्तापर्यंत आपल्या पृथ्वीवरून सर्वात मोठा धूमकेतू वगैरे कोणता दिसला? तर तो आहे मॅकनॉट नावाचा, मॅकनॉट मॅकनॉट नावाचा, जो की दोन हजार सातमध्ये प्रशांत प्रशांत महासागराजवळ किंवा त्याच्या वर वगैरे दिसलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर या हॅलेचा धूमकेतूची त्रिज्या वगैरे पाच पॉईंट पाच किलोमीटर एवढी त्याची त्रिज्या असते, म्हणजे व्यास तुम्ही लावून घ्या अंदाजा जवळपास अकरा किलोमीटर एवढं त्याचं व्यास वगैरे असतं असं आपणास म्हणता येतं, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रात कोणी सुरू केली? तर ही जी चळवळ आहे ती आर डी कर्वे किंवा महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केलेली आहे. त्यानंतर यांचेसुद्धा खूप कार्य वगैरे आहेत. एक महत्त्वाचं कार्य एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी काय केलं, समाज स्वास्थ्य नावाचं मासिक वगैरे सुरू केलेलं आहे. जे परीक्षेला येते तेच तयारी करून जा, बाकी एक्स्ट्राची करण्यात काही अर्थ वगैरे नाही आहे, महत्त्वाची जी आहे तीच करून जावा. त्यानंतर नववा प्रश्न, भारतीय कृषी अनुसंधान परिषदचं मुख्यालय वगैरे कुठं आहे? तर हे जे आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी हे मुख्यालय आहे. हे अभिलेखागार खूप सारे मुख्यालय मुंबई, दिल्ली, पुणे या ठिकाणीच आहे, लक्षात असू द्या. आता नेमकं या परिषदेची स्थापना वगैरे कधी झाली? तर सोळा जुलै जवळपास एकोणीसशे एकोणतीसमध्ये याची स्थापना वगैरे झालेली आहे. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोपा आहे, नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यांना विनंती म्हणा, किंवा भाग कसा वाटतो, तयारी अशा पद्धतीची या ठिकाणी केली जाते तर त्या तयारीपासून तुम्ही चुकू नये म्हणून तुम्हाला या ठिकाणी सबस्क्राईब करण्याची विनंती म्हणा किंवा सबस्क्राईब करून घ्या एक चांगल्या भविष्यासाठी. बाकी भेटूयात पुढच्या भागांमध्ये आणि ज्यांना ज्यांना टेस्ट वगैरे जॉईन करायचं असेल कॉन्टॅक्ट करा, खाली माझा नंबर आहे. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.